veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सिटी न्यूजचे पत्रकार अजय शृंगारे यांच्यावरील जीवघेणा हल्ला करणाऱ्या इसमांवर कठोर कारवाई करा, आझाद समाज पार्टीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार आणि पत्रकार आपल्या लेखणीतून नेहमी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. अशाच एका मुज मजुराचा अपघात ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे झाला. ही बातमी कव्हर करण्याकरिता आणि घटनेची सत्यता तपासण्याकरिता व त्या मजुराला न्याय मिळवून देण्याकरिता सिटी न्यूज अमरावतीचे पत्रकार अजय शृंगारे इरविन रुग्णालयात गेले असता तेथे उपस्थित ठेकेदारानं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. याआधी सुद्धा पत्रकारांवर हल्ले झाल्याची घटना घडली आहे. ही घटना अतिशय निंदनीय असून या घटनेचा आझाद समाज पार्टी तीव्र निषेध करत असून अमरावती जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. हल्ला करणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी आझाद समाज पार्टी करत आहेत. सर्व पत्रकार बांधवांना शासनानं संरक्षण द्यावे. जर संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कठोर कारवाई झाली नाही तर आझाद समाज पार्टी तीव्र व उग्र आंदोलन करेल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.